आज्ञाचक्रामधनं श्री गणेशांना बघण्याचा प्रयत्न करा. पृथ्वी तत्वरूपी आपले लाडके गणपती बाप्पा यांचा माघ महिन्यामधल्या चतुर्थीला त्यांचा जन्मदिवस. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ओम गम गणपतये नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. शरीरातले पहिले चक्र मूलाधार चक्र, अतिशय महत्त्वाचे चक्र, ज्याद्वारे शरीराला मूळ आधार मिळत आहे. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. कल्पना करायची या ब्रह्ममुहूर्तावर बाप्पांचे आशीर्वादाचे हात आपल्या डोक्यावर आहेत. मूलाधार स्थितोसी नित्यम. गणपती बाप्पा मूलाधार चक्रावर विराजमान झालेले आहेत. शिवशक्तीची आपण साधना करत आहोत. शिवशक्तीचे सुंदर असे स्वरूप म्हणजे आपले लाडके बाप्पा शिव आणि पार्वती. शिवशक्ती म्हणजे शिव आणि शक्ती म्हणजे पार्वती. त्यांचे सुंदर असे स्वरूप म्हणजे श्री गणेशा. अतिशय विलोभनीय रूप असलेले श्री गणेशा, त्यांची विविध रूपे, विविध नावे, ज्याद्वारे आपल्या शरीरामध्ये असलेले पृथ्वी तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळून माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. कल्पनेमधून लाल प्रकाश या चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा.
चार पाकळ्यांचे लाल रंगाचे फूल श्री गणेशांना आपण अर्पण केलेले आहे. चार पाकळ्या आपल्यामध्ये असलेल्या विविध भावनांशी संबंधित राग, लोभ, द्वेष, मत्सर या चार पाकळ्या यांचे रूपांतर चांगल्या भावनेमध्ये झालेले आहे. लाल रंगाची चैतन्यमय ऊर्जा सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येते. मूलाधार चक्रावर ही चक्राकाररित्या फिरत आहे, ज्याद्वारे मूलाधार चक्रामधल्या प्रत्येक अवयवाला ऊर्जा प्रदान होत आहे. प्रत्येक क्षणाला लमरूपी चैतन्यमय ऊर्जेचे खूप आभार मानायचे. भरभरून श्री गणेशांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. अथर्व शीर्ष अतिशय प्रभावी स्तोत्र. बघा, स्तोत्र, मंत्र, रहस्य याच्यामध्ये अथर्व शीर्षाचा अर्थ म्हणजे हे एक उपनिषद आहे. अथर्व वेदाशी ते संबंधित आहे. यामध्ये गणेश विद्या सांगितलेली आहे. अथर्व शीर्ष हे गणक ऋषी यांनी लिहिलेले आहे. थर्व म्हणजे चंचल आणि अथर्व म्हणजे स्थिर, शीर्ष म्हणजे मस्तक, ज्याच्या पठणामुळे बुद्धीला स्थिरता येते, असे उपनिषद म्हणजे अथर्व शीर्ष होय. यात गणपतींच्या सगुण ब्रह्माची उपासना सांगून शेवटी गणपती म्हणजेच परब्रह्म होय असे सांगितले आहे. गणपती हा तीन देहांच्या पलीकडचा असला तरी गम हे त्याचे तांत्रिक शरीर आहे आणि तोच त्याचा महामंत्रही आहे. गणपती हा विश्वाचा आधार असून तो ज्ञान आणि विज्ञानमय आहे. व्रातपती, शिवाच्या गणांचा अधिपती असा असलेल्या गणपतीला यामध्ये नमस्कार केलेला आहे. त्यानंतर त्यांची फलश्रुती सांगितलेली आहे. या उपनिषदांचे एक हजार वेळा पठण केल्याने जे हवे ते प्राप्त होईल असे म्हटले आहे.
प्रत्येक क्षणाला या सुंदर स्तोत्राचे खूप आभार मानायचे. या स्तोत्राचे महत्त्व म्हणजे स्नान करून हे स्तोत्र गणपती बाप्पांची पूजा करून म्हणण्यात येते. खोल श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचंय आणि मग सावकाश श्वास सोडत ह्या चक्राचा बीजमंत्र लमचं उच्चारण करायचंय. त्या अगोदर अगोदर आपण गणपती बाप्पांना डोकं टेकून मनापासून नमस्कार करा. ओम गम गणपतये नमः. लम लम लम. आपण ह्या सक्षम देहामध्ये एकदम सुरक्षित असल्याची भावना आपली दृढ झालेली आहे. रक्तामधला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे शरीरातील अस्थिधातूंना, प्रत्येक पेशींना, प्रत्येक स्नायूंना बळकटी मिळालेली आहे. आज्ञाचक्रामधनं पृथ्वी ग्रहाला बघण्याचा प्रयत्न करा. पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचेत. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले मूलाधार चक्र पृथ्वी तत्वरूपी अस्थिधातूला बळकटी मिळालेली आहे. अस्थिधातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. सावकाश डोळे मिटलेले आहेत. पूर्ण लक्ष आपल्या पाठीच्या कण्याच्या खालच्या टोकाजवळ आहे.
मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव, प्रत्येकाला लाल रंगाची ऊर्जा मिळत आहे. प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. लमद्वारे लम लम सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव, आपले दोन्ही पाय, त्यातले प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकापर्यंत ही लमरूपी ऊर्जा पोहोचलेली आहे. आपले दोन्ही पाय अतिशय व्यवस्थित काम करत आहे. त्यातला प्रत्येक सूक्ष्म अवयव, त्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. आता पूर्ण लक्ष आपल्या स्वाधिष्ठान चक्रावर घेऊन यायचंय. लाल रंगाची लमरूपी ऊर्जा आता स्वाधिष्ठान चक्रापर्यंत पोहोचलेली आहे. जणू बाप्पांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहे. श्री गणेशांची आज आपण साधना करणार आहोत. अतिशय प्रभावी स्तोत्र अथर्वशीर्ष याचे पठन आपण करणार आहोत. अथर्वशीर्ष ज्याच्या पहिल्या श्लोकाचा अर्थ आहे, भगवान गणेश एकदंत चार भुजाधारी असे आहेत, ज्यात पाश, अंकुश, दंत आणि वर मुद्रा आहेत. त्यांच्या ध्वजावर एक मूषक आहे. हे लाल वस्त्रधारी आहे. त्यांनी चंदनाचे लेप लावलेले आहे. लाल फुले धारण करतात. सर्वांच्या इच्छा पूर्ण करणारे, जगात सर्वत्र व्यापत आहेत. सृष्टी रचयिता आहे. त्यांची मनापासून पूजा करणारा महान योगी आहे.
प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. आत्ता आपण दहाव्या श्लोकाचा अर्थ बघितलेला आहे. आता पहिल्या श्लोकाचा अर्थ आपण बघूया. हे गणेशा, तुम्हाला नमस्कार असो. तुम्हीच जिवंत स्वरूप आहात, तुम्हीच कृती करता आहात, तुम्हीच संहारक आहात, तुमच्यामध्ये सर्व विश्व व्यापलेले आहे. ओम गम गणपतये नमः. मूलाधार चक्रावर गणपती बाप्पा विराजमान झालेले आहात. तुम्ही एक पवित्र साक्षी आहात. स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव, प्रत्येक अवयवाचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. शरीरातली विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित होत आहे. जलतत्वरूपी पवित्र नद्यांचे खूप खूप आभार. या ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नद्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. चंद्रतत्वरूपी पवित्र नद्या जलतत्वाद्वारे, चंद्रतत्वाद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. खूप आभार मानायचे चंद्रतत्वाचे प्रत्येक क्षणाला. या चक्रामधल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार लमद्वारे. ओम गम गणपतये नमः. लम लम लम. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. हे गणेशा, तुम्ही माझे आहात, माझे रक्षण करा, माझ्या आवाजाचे रक्षण करा, जे माझे ऐकतात त्यांचे रक्षण करा, जो मला देतो त्याचे रक्षण करा, जो मला धारण करतो.
त्यांचे रक्षण करा. वेद उपनिषदे आणि त्याचे वाचक यांचे रक्षण करा. तसेच ज्यांच्याकडून ज्ञान घेणाऱ्या शिष्यांचे रक्षण करा. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या चारही दिशांनी संपूर्ण संरक्षण मला द्या. प्रत्येक क्षणाला तुमचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ओम ह्राम सूर्याय नमः. सक्षम अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय अगदी व्यवस्थ अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम अन्नमय कोशाचे खूप आभार मानायचे. ओम गम गणपतये नमः. लम लम लम. श्री गणेशा, तुम्हीच वाम आहात, तुम्हीच चिन्मय आहात, तुम्हीच आनंद ब्रह्मज्ञानी आहात, तुम्ही सच्चिदानंद आहात, अद्वितीय रूप आहात, तुम्हीच प्रकट करता आहात, तुम्हीच ब्रह्म आहात, तुम्हीच ज्ञान विज्ञानाचा दाता आहात. प्रत्येक क्षणाला तुमचे खूप आभार. तुम्ही या जगाचे निर्माता आहात. सर्व जगाला तुम्ही संरक्षण दिलेले आहे. सर्व जग तुमच्यामध्ये आहे. सर्व जग तुमच्यामध्ये दिसत आहे. तुम्ही जल, जमीन, आकाश, वायू आहात. तुम्हीच चारही दिशेला व्यापलेले आहात. प्रत्येक क्षणाला तुमचे खूप आभार. लमद्वारे लम पृथ्वी तत्वरूपी प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार. लमरूपी लाल रंगाची ऊर्जा मणिपूर चक्रापर्यंत पोचलेली आहे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. लाल प्रकाशामध्ये छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. शिवशक्तीचे, गणपती बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. ओम गम गणपतये नमः. लम लम लम. सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. लमरूपी लाल रंगाची ऊर्जा अनाहत चक्रापर्यंत पोचलेली आहे. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. अथर्वशीर्षाचा आपण अर्थ बघत आहोत. श्री गणेशा, हे प्रभो, तुम्ही सत्व रज तम या तीन गुणांपेक्षा वेगळे आहात. तुम्ही तीन वेळा भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान याहूनही भिन्न आहात. तिन्ही देहांपासून वेगळे आहात. तुम्ही जीवनाच्या मूळ पायावर बसलेले आहात. तुमच्यामध्ये धर्म, उत्साह आणि मानसिक या तीन शक्ती व्याप्त आहेत. योगी आणि महागुरु फक्त तुमचेच ध्यान करतात. तुम्ही ब्रह्मा, विष्णू, रुद्र, इंद्र, अग्नी, वायू, सूर्य, चंद्र आहात. तुमच्यात सगुण, निर्गुण यांचा समावेश आहे. गण याचे उच्चारण केल्यानंतर आदिवर्ण आकार उच्चारण करा. अर्थात एकदंत वक्रदंत याचे आम्ही ध्यान करत आहोत. आम्हाला या सन्मार्गावर चालण्याची प्रेरणा द्या. भगवान गणेश एकदंत चार भुजाधारी आहेत, ज्यात पाश, अंकुश, दंत आणि वरमुद्रा आहेत, ज्यांच्या ध्वजावर एक मूषक आहे. हे लाल वस्त्रधारी आहेत, चंदनाचे लेप लावलेले आहेत, लाल फुले धारण करतात, सर्वांच्या इच्छा पूर्ण करणारे जगात सर्वत्र व्यापत आहेत, सृष्टी रचयिता आहे, त्यांची मनापासून पूजा करणारा महान योगी आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. लमद्वारे लम लमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. लाल रंगातली लमरूपी ऊर्जा विशुद्ध चक्रापर्यंत पोहोचलेली आहे. आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत. चांगले विचार, चांगले बोलणे आणि त्याप्रमाणेच वागणे. प्रत्येक क्षणाला आकाश तत्वाचे, या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. ओम गम गणपतये नमः. लम लम लम. व्रातपती गणपतीला मनापासून नमस्कार. प्रथम पतीला नमन, एकदंताला नमन. विघ्न विनाशक लंबोदर शिवचैतन्य शिवतनय शिवरद मूर्तीला नमन. प्रत्येक क्षणाला गणपती बाप्पांचे खूप खूप आभार. गणपती बाप्पा जो या अथर्व शीर्षाचं पाठ करतो तो सगळ्या विघ्नांपासून दूर होत आहे. तो नेहमी आनंदी राहत आहे. पाच महापापांपासून तो मुक्त होत आहे.
विविध आपण सकाळ संध्याकाळ दुपार ज्या ज्या वेळेला ह्या स्तोत्राचे पठण करतो त्या त्या वेळेला त्या त्या काळाचे <clears throat> आपण जे काही त्या वेळात घडलेले असेल, आपल्याकडनं जे काही अकर्म घडले असेल त्याचे निवारण करण्यासाठी हे स्तोत्र आपल्याला मदत करत आहे. सकाळी पाठ केल्याने रात्रीचे दोष दूर होतात. संध्याकाळी पठण केल्याने दिवसाचे दोष दूर होतात. निरंतर पाठ करणारा दोषमुक्त होतो आणि धर्म, अर्थ, काम, मोक्षावर विजय प्राप्त करतो. त्याद्वारे ह्या पवित्र मनुष्य योनीचे आपले कल्याण होते. आणि जो एक हजार वेळा पठण करतो तो उपासक सिद्धी प्राप्त करून योगी बनतो. प्रत्येक क्षणाला या पवित्र स्तोत्राचे खूप खूप आभार. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर घ्या. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या गुरूंना मनापासून नमस्कार. सगळ्या रेकी गुरूंचे खूप खूप आभार. आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊलींची कृपा आपल्यावर आहे. त्याद्वारे विविध विद्यांचे ज्ञान आपल्याला होत आहे. आज गुरूंच्या स्थानी गणपती बाप्पांना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. ओम गम गणपतये नमः. लं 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 लम रूपी लाल रंगाची ऊर्जा आज्ञाचक्रापर्यंत पडलेली आहे. आज्ञाचक्रावर लाल प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला आपल्या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. जो कोणी अथर्वशीर्षाचे पठण करतो त्या अथर्वशीर्षाच्या पठणाने गणेशाला अभिषेक करतो, त्याची वाणी त्याची दास बनते. जो चतुर्थीचा उपवास करतो आणि जप करतो तो विद्वान होतो. जो विश्वासे आवरण आणतो, आवरण जाणतो, तो भयमुक्त होतो.
जो दुर्वांकुराने गणपती बाप्पांचे पूजन करतो तो कुबेरासारखा होतो. जो व्यवस्थित पूजा करतो तो गुणवंत होतो. मोदकांसह पूजा करणाऱ्याला मनाप्रमाणे फळ मिळते. जो धृतक समिधाने हवन करतो त्याला सर्व काही मिळते. अर्थात जे आठ ब्राह्मणांना उपनिषदांचे ज्ञानी करतात, आठ ब्राह्मणांची जे पूजा करतात ते सूर्यासारखे तपस्वी आहेत. सूर्यग्रहणाच्या वेळी नदीच्या काठावर किंवा आपल्या इष्टसमीप उपनिषदांचे पठण केले तर सिद्धी मिळते, ज्याने जीवनातील अडथळे दूर होतात. आपण जी काही पापकर्म केलेली आहेत ती निघून जातात. मनुष्य योनी पवित्र योनी विद्वान होते. अशी ही ब्रह्मविद्या आहे. प्रत्येक क्षणाला गणपती बाप्पांचे खूप खूप आभार. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. गणपती बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ओम गम गणपतये नमः. लं लं लं. हे गणपती बाप्पा, आमच्या कानात असे शब्द पडावे ज्यामुळे आम्हाला ज्ञान मिळावे आणि निंदा आणि दुराचारापासून आम्ही सदैव दूर राहावे. आम्ही सदैव समाजसेवेत मग्न राहो. वाईट कर्मांपासून सदैव दूर राहो. भगवंताच्या भक्तीत तल्लीन असो. आमच्या आरोग्यावर सदैव आपली कृपा आहे. आम्हाला भोगापासून दूर राहू द्या. आपल्या शरीरात, मनामध्ये आणि धनात भगवंत वास करो, जो आपल्याला सदैव आशीर्वाद देतो, अशी आमची मनापासून प्रार्थना आहे. ज्याची कीर्ती चारही दिशांना पसरलेली आहे, ज्याची देव इंद्र जो देवांचा देव आहे, ज्याच्यासारखी कीर्ती आहे, जो ज्ञानाचा अगाध सागर आहे, ज्याच्यामध्ये बृहस्पती समान शक्ती आहेत, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली कृतीला दिशा दिली जाते, ज्यामुळे संपूर्ण मानव जातीचा फायदा होतो, अशा गणपती बाप्पांचे प्रत्येक क्षणाला खूप खूप आभार.
ओम गम गणपतये नमः. ओम गम गणपतये नमः. गणपती बाप्पांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे. लम.